नमस्कार, आज मी व्हन्नाळी ह्या गावी आलेलो आहे. तर इथं वैभव वाडकर म्हणून जे आपले जुने शेतकरी आहेत, ते आपल्याकडून गेली बरेच 2020पासून आपली टेक्नॉलॉजी वापरतात. तर आत्ता त्यांना आपण ऑल इन वन ह्या कंपनीचे ह्या ऊसासाठी टॉनिक दिले होते, तर त्याचा काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
मला सांगा, तुमच्या हातात जे ऑल इन वन आहे हे तुम्ही ह्या ऊसाला किती दिवसापूर्वी वापरलं होतं?
हां, एक 2 महिन्यामागे.
2 महिन्यामागे.
हां, आळवण्या 2, फवारण्या 2.
आळवणी बरं घेतल्यापासून तुम्हाला साहेब यामध्ये काय रिझल्ट जाणवतो?
ऊसाची ग्रोथ म्हणा, पेरांची लांबी म्हणा, तिथनं उंची म्हणा, जाडी म्हणा, रुंदी.
हां हां, जाडी, पानाची रुंदी.
हां.
मग तुम्ही आता हे वापरलं, 2 आळवण्या 2 फवारण्या यांनी घेतल्या, तर ह्याच्या आधी हे वापरायच्या आधी असा ऊस तुमचा येत होता का?
हां, कधीच नाही आलं.
कधीच नाही आला. ही काढून लावण केलेली आहे काय ह्याच्या आधी कुठला दुसरं मशागत दुसरं पीक होतं?
सोयाबीन.
सोयाबीन होतं. सोयाबीन काढल्यानंतर त्यांनी इथं ही लावण केलेली आहे. तर हा प्लॉट आपला किती दिवसाचा आहे?
हा साधारण 5 महिन्याचा असतो.
5 महिन्याचा प्लॉट आहे. किती गुंठ्याचा आहे?
तो 35 गुंठ्याचा.
35 गुंठ्याचा. 35 गुंठ्यासाठी इथं यांनी ऑल इन वन ही आपली टेक्नॉलॉजी वापरली, त्या रिझल्टही त्यांना चांगला आला. तर तुमच्यासारख्या आणि काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला दिला या औषधाबद्दल?
सर्व शेतकऱ्यांनी वापरावे अशी माझी इच्छा आहे.
हां, चांगला.
100% रिझल्ट आहे.
तर यांनी आपली ऑल इन वनला जी माहिती दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभारी आहे.